पर्यटन नगरी पाचगणी शहरात रामनामाच्या गजरात श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या येथून अभिमंत्रित होऊन आलेल्या मंगलअक्षता कलश शोभायात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी शहर परिसरातील पंधरा गावातील ग्रामस्थांना मंगल अक्षता कलश वितरित करण्यात आले. सायंकाळी चारच्या सुमारास टाळ मृदुंग भजन व रामनामाचा गजर करत काढलेल्या या शोभायात्रेत महिला भगिनींसह शेकडो रामभक्तांचा सहभाग होता. यामुळे शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या यात्रेत पाचगणी व परिसरातील लोकप्रतिनिधी, विविध मंडळाचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाचशे वर्षाच्या अथक परिश्रमानंतर न्यायालयीन पुराव्याने अयोध्येत प्रभू श्री राम भव्य मंदिर होत असून या मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येत पार पडणार आहे. या निमित्ताने संपूर्ण देशभरात अयोध्येतून पूजित असे अक्षता कलश पाठवले गेले आहेत. या अक्षता एक ते पंधरा जानेवारी या काळात सर्व रामसेवकांकडून प्रत्येक गावात खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत. या अक्षता कलशाची शहरातील श्री राम जन्मभूमी उत्सव समिती, विश्व हिंदू परिषद यांच्याद्वारे भव्य रथयात्रा काढण्यात आली. यावेळी पाचगणी व परिसरातील नागरिकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. रथयात्रा बस स्थानकासमोरील साई मंदिरापासून सुरू झाली. ही रथयात्रा गावठाण मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक पुढे विठ्ठल मंदिर येथे या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी पाचगणी परिसरातील पंधरा गावांना अक्षता कलश वितरण करण्यात आले. बुधवार आठवडा बाजार असल्याने पंचक्रोशीतील माता भगिनी व नागरिकांनी मंगल अक्षता कलशाचे दर्शन घेतले. डॉक्टर अभय देशपांडे यांनी श्री राम मंदिर इतिहासाबद्दल माहिती दिली. यावेळी महाबळेश्वर तालुक्यातील प्रत्येक गावातील प्रत्येक घरात श्री राम मंदिराचा फोटोपत्रक व अक्षता देण्याचा संकल्प करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विजय पवार, सुधीर बेलोशे, गणेश पार्टे, आदेश कासुर्डे, सुमित दुदुस्कर, अनिल जोशी, विक्रांत जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले.